समृद्धीचं सगळंच काही गुपित आहे, कारण का इंस्टाग्रामवर पण आम्ही नेहमी बघत असतो खूप काय काय. तो एक हिरवा चुड्याचा एक फोटो पोस्ट केला होता आणि लवकरच.
तेही कळवते नंतरच नंतरच कळवते, तेही लवकरच कळवते.
नमस्कार, मी कस्तुरी, सिने चित्रमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर रेड कार्पेट म्हटलं आणि स्टार प्रवाहाचा अवॉर्ड्स म्हटलं की समृद्धीची एंट्री हटके असते. समृद्धी नेहमी काहीतरी वेगळं. आज खरं तर हे ब्लाऊज इतकं अट्रॅक्टिव्ह वाटतंय, खूप छान दिसतेस. हे आउटफिटचं क्रेडिट स्वतःला आहे का कोणी आउटफिट केलं नाही?
अ, सगळ्यात आधी हाय हॅलो सगळ्यांना आणि thank you एवढं छान स्वागत केलंस. आणि आउटफिटबद्दल म्हणशील तर अ, मला थीम आली होती सिल्वर आणि एलिमेंट वॉज पर्ल, म्हणजे ज्वेलरी वगैरे तुम्ही पर्ल करा. तर माझं असं झालं की why not ब्लाऊजच आपण पर्लचा करूयात. सो मी माझ्या डिझायनरला सांगितलं, प्रतिमा म्हणून एक आहे, तिने हा लुक डिझाईन केला. सो या
सो रेड कार्पेट म्हटलं की वर्षातून एकदा येतो आणि आपण तेव्हा एक्साइटमेंटमध्ये असतो की यार काहीतरी वेगळं, काहीतरी हटके करायचं आहे, कारण का सगळ्यांना छान दिसायचं असतो. सो समृद्धीच्या डोक्यात होतं की जर कोणती थीम आली की आपण असं असंच करायचं आहे?
खरं म्हणशील तर नाही. कितीही तुम्ही अ, ते परीक्षेचं कसं असतं, कितीही अभ्यास करा, प्रश्न आला तर येतोय की नाही आपल्याला माहित नसतं.
येस,
तसं म्हटलं कितीही तयारी केली तरी आयत्या वेळी काहीतरी पडणार आहे बॉम्ब की ही ही थीम आहे, सो तर आपल्याला आयत्या वेळीच निस्तरायचं आहे. सो या आयत्या वेळी ठरवलेलं आहे.
सो समृद्धी, मालिकेवर प्रेक्षकांनी प्रचंड प्रेम केलं होतं, अजूनही मालिकेतलं कॅरेक्टर लोकांच्या डोक्यात आहे, मनात आहे. सो पुन्हा एकदा स्टार प्रवाहावर आम्हाला नव्याने काय दिसायला दिसणार आहेस का कोणत्या भूमिकेत, कोणत्या मालिकेत?
म- मी खरं सांगू, मला काहीही माहीत नाहीये. अं, आता मी होणार सुपरस्टारची दोन अं, पर्व मी तर अँकरिंग केली आणि आता सुद्धा मी डान्स जिव्हाळ्याचा विषय मी परफॉर्म तर करतेच आहे यावेळी सुद्धा. सो आतापर्यंत इतकंच आहे, पुढचं मलाही माहीत नाहीये, कळलं की लगेच सांगेन.
खरं तर मला वाटतं समृद्धीचं सगळंच काही गुपित आहे, कारण का इंस्टाग्रामवर पण आम्ही नेहमी बघत असतो खूप काय काय. तो एक हिरवा चुड्याचा एक फोटो पोस्ट केला होता आणि लवकरच.
तेही कळवते नंतरच नंतरच कळवते, तेही लवकरच कळवते.
सो हे असे छोटे छोटे कॅप्शन देऊन ही गुगली का टाकतेस प्रेक्षकांना?
अ, ब- ते मुद्दाम नाही, जे काहीतरी आहे स्पेशल म्हणूनच टाकते, पण ते काय ते ती योग्य वेळ नाही ते नंतर.
पण काहीतरी आहे.
नक्की नक्की.
येस. आणि एक असा प्रश्न ज्याचं उत्तर आता अख्ख्या महाराष्ट्राला भेटलंय, अख्ख्या महाराष्ट्राला तर दिसली ती फायनली अक्षयची रमा.
भाईसा माझा जीव भांड्यात पडलाय आता. तुला कळलं, तुला पण कळलं ना?
कळलंय.
Thank God.
कारण
ते मी या क्षणाची मी किती वर्ष वाट बघत होते तुम्हाला नाही कळू शकत, पण it's okay, finally I am happy, so much happy.
कारण प्रेक्षकांना जी ही रमा वाटत होती ती ही रमा नव्हे, रमा सगळ्यांनी बघितली, कारण का अक्षयने आता रमा कोण आहे ते सांगितलंय.
Finally.
So हे किती वर्षापासून पोटात होतं आणि कसं म्हणजे
खरं म्हणशील तर अं, पहिले मला काही वाटायचं नाही की कारण की प्रत्येकाबद्दलच बोललं जातं, पण माझं असं म्हणणं होतं की आता फायनली आउट कर.
हा येस,
बिग बॉस नंतर मी त्याला म्हटलं होतं की तू रमाचा खूपदा उल्लेख झालेला आहे, पत्र आलेलं आहे, सगळं झालंय. तेही योग्य वेळेची वाट बघत होते दोघं जण. तर दहा वर्ष झाल्यानंतर त्यांच्या काय म्हणतात anniversary, हां हां म्हणजे हां Relation आहे, त्यावेळी त्यांना आउट करायचं होतं, तेव्हा त्यांनी ते केलंय.
Anniversary, relation anniversary.
सो आता मी खुश आहे आता, वाव.
आणि मला वाटतं समृद्धी आता एकदम रिलॅक्स आहे की अक्षयची रमा सगळ्यांना आता कळाले, मी ती नव्हे,
मी ती नव्हे, मी ते आधीच सांगितलं होतं, त्यांनी वर्णन केली होती, ती गाते बिते, माझा काही संबंध नाही.
मी गात नाही, मी नृत्य करते.
उलट नृत्य करते आणि आमच्या शॉर्ट फिल्म्समध्ये जी गायली आहे ती तीच आहे.
येस. अरे बापरे, हे तर
हा, तिनेच गाणं लिहिलेलं आहे, तिनेच गायलेलं आहे. सो मी बऱ्याचदा हिंट दिलेले आहे, पण ते लोकांना नाही कळले आहेत. ठीक आहे.
पण ठीक आहे समृद्धी, खरं तर आम्हाला तुला पुन्हा एकदा मालिकेत बघायला आवडणार आहे वेगळ्या काहीतरी भूमिकेत. तू जे कॅप्शन देतेस लवकर लवकर, ते लवकरच आम्हाला पण असं स्टार प्रवाह दिसत आहे.
मलाही आवडेल.
आणि जाता तुझ्या प्रेक्षकांना काय सांगशील?
अ, आतापर्यंत खूप प्रेम केलं, वेगळ्या भूमिकेतून, होस्टिंगच्या भूमिकेतून पण मला स्वीकारलं, तेवढंच प्रेम दिलं, म्हणून मी दोन्ही पर्व करू शकले. So thank you so much आणि असंच प्रेम कायम राहू देत. आणि मी डेफिनेटली थोडंसं अर्ध अर्ध मूर्ध सांगत असले तरी लवकरच ते पूर्ण सांगेन मी.
नक्कीच नक्कीच, लवकरच भेटू आणि thank you so much आणि all the best. Thank you.
Thank you, thank you, bye.